नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघ तसेच विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आजच्या या लेक्चरमध्ये आपण लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा पाचवा टप्पा, महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यामध्ये ही दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक होत आहे आणि या पाचव्या टप्प्यासाठी मतदान वीस मे रोजी होणार आहे. आणि या पाचव्या टप्प्यामध्ये एकूण तेरा लोकसभा मतदारसंघ संघामध्ये मतदान होणार आहे. त्यापैकी आजच्या लेक्चरमध्ये आपण चार लोकसभा मतदारसंघ बघणार आहोत आणि उर्वरित लोकसभा मतदारसंघ पुढील भागात बघणार आहोत. या भाग एक मध्ये मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर मध्य आणि मुंबई उत्तर पूर्व या चार लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. पूर्णपणे शहरी लोकसभा मतदारसंघ आहेत. या चार लोकसभा मतदारसंघापैकी पहिला लोकसभा मतदारसंघ मुंबई उत्तर. या मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार गोपाल शेट्टी हे विजयी झाले होते. त्यांनी सिने अभिनेत्री उर्मिला मातोंडकर काँग्रेसच्या उमेदवार यांचा पराभव केला होता. चार लाख पासष्ट हजार दोनशे सत्तेचाळीस मताधिक्याने गोपाल शेट्टी या उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मुंबई उत्तर विधानसभा मतदार लोकसभा मतदारसंघातून भाजपने गोपाल शेट्टी यांना पुन्हा संधी न देता पियुष गोयल, जे की केंद्रीय मंत्री आहेत आणि राज्यसभेचे सदस्य आहेत, आणि म्हणून आता त्यांना लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी भाजपने या मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. तर महाविकास आघाडीचे उमेदवार काँग्रेसचे भूषण पाटील यांना या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून सोनल गोंदने या निवडणूक लढवत आहेत.
या मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी एकूण बत्तीस उमेदवारी अर्ज आले होते. त्यापैकी नंतर विड्रॉ आणि रिजेक्ट झाल्यानंतर आता एकोणीस उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. परंतु प्रमुख लढत ही युतीचे उमेदवार पियुष गोयल आणि आघाडीचे उमेदवार भूषण पाटील या दोघांमध्ये असल्याचे दिसून येते. या मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघामध्ये उत्तर भारतीयांची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. एकूणच मुंबईमध्ये महाराष्ट्रीयांपेक्षा महारा आउट ऑफ महाराष्ट्रांच्या मतदारांची लोकसंख्या अलीकडच्या काळात वाढलेली दिसून येते आणि त्याचा फायदा युतीला होण्याची शक्यता आहे. आता पुढील लोकसभा मतदारसंघ मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ. या मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार गजानन कीर्तिकर हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे संजय निरुपम यांचा पराभव केला होता. दोन लाख साठ हजार तीनशे अठ्ठावीस मताच्या मताधिक्याने या मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे गजानन कीर्तिकर हे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विजयी झाले होते. आणि विरोधात असलेले संजय निरुपम आता हे पुन्हा शिंदे गटामध्ये आल्या कारणाने युतीची ताकद या मतदारसंघात वाढलेली दिसून येते. आणि या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून रवींद्र वायकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. रवींद्र वायकर हे जोगेश्वरी या मतदारसंघातून आमदार आहेत आणि त्यांनाच शिंदे गटाने या मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. तर महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे अमोल कीर्तिकर, जे की गजानन कीर्तिकर यांचे पुत्र आहेत आणि ते ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत असल्या कारणाने गजानन कीर्तिकर शिंदे गटात असले तरी त्यांनी उमेदवारी मी इच्छुक नाही या मतदारसंघातून निवडणूक लढण्यात, कारण मुलाच्या विरोधात मी निवडणूक लढणार नाही असं त्यांनी सांगितल्यानंतर ठाकरे गटात असणारे रवींद्र वायकर यांना शिंदे गटात घेऊन त्यांना महायुतीची उमेदवारी या मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून देण्यात आलेली आहे.
आता पुढील लोकसभा मतदारसंघ, आता या लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे प्रथमेश प्रथमेश्वर रणशूर हे देखील निवडणूक रिंगणात आहेत आणि या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून एकूण तेहतीस उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर काही विड्रॉ आणि रिजेक्ट झाल्यानंतर एकवीस उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. प्रमुख लढत ही महायुतीचे रवींद्र वायकर आणि महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर यांच्यात प्रमुख लढत असल्याचे दिसून येते. आता पुढील लोकसभा मतदारसंघ मुंबई उत्तर मध्य. या मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवार पूनम महाजन ह्या विजयी झाल्या होत्या. त्यांनी काँग्रेसच्या उमेदवार प्रिया दत्त यांचा पराभव केला होता. एक लाख तीस हजार पाच मताचं मताधिक्य घेऊन पूनम महाजन या या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पूनम महाजन यांना भाजपने उमेदवारी नाकारली आणि त्यांच्याऐवजी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना भाजपमध्ये घेऊन त्यांना या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर महाविकास आघाडीच्या उमेदवार काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून संतोष अंबुलगे, तर एम I एमकडून रमजान चौधरी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या मुंबई उत्तर मध्य मतदारसंघामध्ये मुस्लिम लोकसंख्या मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने एम I am पक्षाने देखील आपला उमेदवार या मतदारसंघातून दिलेला आहे. एकूण पंचेचाळीस उमेदवारी अर्ज या मतदारसंघातून आले होते आणि विड्रॉ आणि रिजेक्ट झाल्यानंतर सत्तावीस उमेदवार हे या निवडणूक रिंगणात असल्याचं दिसून येते. परंतु खरी लढत ही महायुतीचे उज्ज्वल निकम आणि महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाच्या वर्षा गायकवाड यांच्यात असल्याचे दिसून येते. आता वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आणि एम I एमचे उमेदवार किती मतं घेतात त्यावरती या लोकसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. पुढील लोकसभा मतदारसंघ मुंबई उत्तर पूर्व. या मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार मनोज कोटक हे विजयी झाले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय दीना पाटील यांचा पराभव केला होता. दोन लाख सव्वीस हजार चारशे शहाऐंशी मताधिक्य घेऊन मनोज कोटक हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून भाजपने मनोज कोटक यांना उमेदवारी न देता मिहीर कोटेचा, जे की मुलुंडचे आमदार आहेत, त्यांना उमेदवारी दिली आहे आणि महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधून संजय दीना पाटील यांना ठाकरे गट शिवसेनामध्ये घेऊन त्यांना या मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. या मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार दौलत खान हे निवडणूक रिंगणात आहेत आणि दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीत एकूण बेचाळीस उमेदवारी अर्ज या मतदारसंघातून आले होते. त्यानंतर काही विड्रॉ आणि रिजेक्ट झाल्यानंतर वीस उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. परंतु प्रमुख लढत ही महायुतीचे मिहीर कोटेचा आणि महाविकास आघाडीचे संजय दीना पाटील यांच्यात असल्याची दिसून येते. या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती मराठी मतदार असल्याचं दिसून येते आणि या मराठी मतदाराचा कौल कोणत्या आघाडीकडून, महा विकास आघाडी की महायुतीला असेल, यावरती देखील या मतदारसंघाचा गणित अवलंबून असणार आहे. तर उर्वरित या पाचव्या टप्प्यामध्ये एकूण तेरा लोकसभा मतदारसंघासाठी वीस मे रोजी मतदान होणार आहे. त्यापैकी चार लोकसभा मतदारसंघ आपण आज बघितले आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण उर्वरित लोकसभा मतदारसंघ बघणार आहोत. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.